पोलिसांनी तपासात हलगर्जी केल्याचा आरोप. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचा पोस्टमार्टम करण्यास नातेवाईकांचा जिल्हा सामान्य रुग्णालयात नकार. आरोपीला अटक करण्याचा पोलिसांनी दिला आश्वासन. बुलढाणा शहराला लागून असलेल्या सुंदरखेड भागात आठ ऑगस्टला रात्री भाजीपाला घेऊन जाणाऱ्या बोलेरो पिकअप वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दहा ऑगस्टच्या रात्री एक वाजेच्या सुमारास मृत्यू झाला. या प्रकरणाच्या तपासात पोलिसांनी धडक देणाऱ्या वाहनाचा शोध लावला नाही, आरोपी चालकाला अटक केली नाही असे म्हणत मृतकाचे नातेवाईक व मित्रांनी पोस्टमार्टम करण्यास नकार दिल्याने काही काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात तणाव निर्माण झाला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्हा रुग्णालयात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. याबाबत अधिक माहिती अशी की, बुलढाणा येथील जोहरनगर भागात राहणारा अबुबकर शहा महमूद शहा उर्फ अली, वय बत्तीस वर्ष, याच्या दुचाकीला आठ ऑगस्टच्या रात्री आठ वाजेच्या सुमारास सुंदरखेड येथे भाजीपाला घेऊन जाणारी बोलेरो पिकअप वाहनाने जोरदार धडक दिली. यात अली गंभीर जखमी झाला होता. त्याला बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचार सुरू असताना दहा ऑगस्टच्या रात्री एक वाजेच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. आज त्याचा प्रेत शवगृहात ठेवण्यात आला. अशाच सकाळी पोस्टमार्टम केले जाणार होते, परंतु शेकडोंच्या संख्येत लोक शवगृहाजवळ पोहोचले व त्यांनी पोस्टमार्टम करण्यास नकार दिला. पोलिसांनी शोध घेऊन आरोपीला अटक का केली नाही? हा अपघात आहे की घातपात, अशी अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आली. माहिती मिळताच बुलढाणा शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे आपल्या पथकासह जिल्हा सामान्य रुग्णालयात पोहोचले असता नागरिकांनी त्यांना जाब विचारला. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून तात्काळ त्यांनी काही पोलीस कर्मचाऱ्यासोबत नातेवाईकांना घटनास्थळी पाठवले व परिसरातील सी सी टी व्ही कॅमेरे तपासले. सोबतच धडक देणारा वाहन अकोला येथील असल्याची माहिती मिळाल्याने एक पथक रवाना करण्यात आले. अशी माहिती दिल्याने जनतेचा आक्रोश कमी झाला. त्यानंतर पोस्टमार्टम करण्यात आले. आज सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मृतक अलीला मलकापूर रोडवरील कब्रस्तानमध्ये दफन करण्यात आले. गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून देखील त्याने लोकांची मने जिंकली होती, म्हणूनच त्याच्या अंतिम यात्रेत हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते.